सगळीकडे पावसाची धमाल असताना भारतीय जनता पार्टीच्या शक्ती केंद्र प्रमुख स्वप्नाली शिंदे यांच्या वतीने श्रावण महिन्यात उत्सव आनंदाचा सण आला श्रावणाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमात ऑनलाईन पद्धतीने विविध स्पर्धा घेऊन उत्सव साजरा करण्यात आला. यामध्ये पूर्ण श्रावण महिन्यात वेगवेगळ्या स्पर्धांचे ऑनलाईन आयोजन करण्यात आले. त्या स्पर्धांचे बक्षीस समारंभ भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ कार्यकर्ते, जे पक्षासाठी निस्वार्थपणे पक्षवाढीसाठी ज्यांनी काम केलं, देशाचे यशस्वी लाडके पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित करण्यात आले. यावेळी केक कापून वाढदिवस साजरा करून स्पर्धेत विजयी झालेल्यांना बक्षीस वितरण करण्यात आले. यामध्ये माझा लाडका भाऊ रक्षाबंधन सेल्फी स्पर्धेतील विजेत्या दिशा नामदेव कोलते यांना पैठणीची साडी देऊन लाडका भाऊ पियुष नामदेव कोयते याला रॅडो कंपनीचे घड्याळ बक्षीस देण्यात आले. हे बक्षीस बूथ अध्यक्षा सुवर्णा मोरे व लक्ष्मी म्हात्रे यांच्या हस्ते देण्यात आले. तसेच
मला ही संधी दिल्याबद्दल आम्हाला खूप आनंद झाला की असं काहीतरी केल्यानंतर आपल्याला त्याचं यश मिळतंय. आपले भारताचे पंतप्रधान श्री नरेंद्रजी मोदी यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा. आणि तसेच आपल्या सौ स्वप्नाली शिंदे मॅडम यांनी आज कार्यक्रम बक्षीस समारंभ वितरणच्या निमित्ताने त्यांचा वाढदिवससुद्धा साजरा झाला. तसेच आपल्या स्वप्नाली शिंदे मॅडम त्यांनी तर खूप आपल्यासाठी खूप काही केलं आहे. जसे आपली आई आपल्या मागे उभी असते, तसेच ते सुद्धा आपल्या मागे कायम उभे असतात.
आज आपल्या भारताचे पंतप्रधान श्री नरेंद्रजी मोदी यांचा आज वाढदिवस आहे. तर आज स्वप्नाली शिंदे यांनी जो श्रावण मासातले जे काही कार्यक्रम घेतले, तर त्यांचा जो बक्षीस समारंभ आहे, तो त्यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून आज जो बक्षीस समारंभ त्यांचा जो झालेला आहे इथे, तर त्याच्याबद्दल पण मी त्यांना धन्यवाद देते. असाच कार्यक्रम त्यांनी राबवावेत आणि नरेंद्रजी मोदी यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
खूप खूप शुभेच्छा. आणि आपल्या स्वप्नालीताईंनी एवढं छान कार्यक्रमाचं आयोजन केलं, त्याबद्दल त्यांचे पण खूप खूप शुभेच्छा. त्यांना पण मी खूप खूप शुभेच्छा देते.
श्री गणेश जयंतीनिमित्त माझा लाडका बाप्पा फोटो स्पर्धेच्या विजेत्या कविता महेंद्रकुमार शिवरामे यांना पितळेची समई अश्विनी पारतवार यांच्या हस्ते देण्यात आली.
तसेच विश्वकर्मा जयंती 17 सप्टेंबर वाढदिवस पण आहे आणि विश्वकर्मा जयंती पण आहे. हे औचित्य साधून आपल्या विभागातील शक्तिप्रमुख स्वप्ना शिंदे मॅडम तसेच त्यांचे मिस्टर संतोष शिंदे या विभागातील जे श्रावण महिन्यात जे सण येतात, ज्या ज्या वेगवेगळ्या गणित स्पर्धा असो, पाककला स्पर्धा असो, लाडकी बहीण स्पर्धा असो, अशा वेगवेगळ्या स्पर्धात ज्या ह्या विभागातील नागरिकांनी भाग घेतला त्यात सगळ्यांनी भरपूर सहकार्य केलं, सपोर्ट केला आणि ज्या ज्या जे विजेते झालेत त्या विजेत्यांना माझ्यातर्फे आणि भारतीय जनता पार्टीतर्फे त्यांना शुभेच्छा देतो. आणि अशा वेगवेगळ्या या विभागात स्वप्ना शिंदे शक्ती प्रमुख या विभागात वेगवेगळे विकास कामं करत आहेत. आपल्या या विभागात त्यांनी कॅमेरे, रोड तसे वेगवेगळे कामं उपक्रम राबवतात. त्यांच्या परीने ते पार्टीच्या माध्यमात वेगवेगळे कार्य करत असतात. तर त्यांना माझ्या शुभेच्छा आहेत. भारतीय जनता पार्टी येणारे वेगवेगळे वरून कार्यक्रम नेहमी आघाडी या विभागात राबवतात आणि या विभागात राबवत असल्यामुळे त्यांच्या पाठीमागे त्यांचे मिस्टर सो संतोष शिंदे आमचे ambarnath विधानसभेचे विस्तारक म्हणून ते काम करतात भारतीय जनता पार्टीचे. ते या कार्यक्रम घेतल्यामुळे या विभागात माझ्यातर्फे आणि माझ्या परिवारातर्फे आपले पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसाला हार्दिक शुभेच्छा देतो आणि धन्यवाद.
श्रावण अन्नपूर्णा पाककला स्पर्धेतील विजेत्या रागिनी कुलकर्णी यांना युवा मोर्चा कुणाल जरग व प्रसन्न आंबरे यांच्या हस्ते बक्षीस देण्यात आले. तसेच कृष्ण जयंतीनिमित्त लहान मुलांसाठी वेशभूषा स्पर्धेत सहभाग घेतलेल्या सर्व स्पर्धकांना बक्षीस देण्यात आले. प्रभागातील ज्येष्ठ नागरिक रुक्मिणीबाई जाधव व प्रमिला चव्हाण तसेच कमलाकर सावळाराम जाधव, नंदू मगदूम व दुर्योधन गवारे यांचा यथोचित सन्मान करण्यात आला.
नमस्कार, मी स्वप्नाली संतोष शिंदे. आज 17 सप्टेंबर, आज आपले भारताचे लाडके पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी साहेबांचा आज वाढदिवस आहे. तर त्यांना मी वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देते. स्वामींच्या चरणी त्यांना प्रार्थना करते की त्यांना उदंड आयुष्य लाभो. आज त्यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून जे आपण श्रावण महिन्यात ज्या स्पर्धा घेतलेल्या त्याचाच बक्षीस वितरण आपण सोहळा या ठिकाणी साजरा केला आहे. त्या पाककला स्पर्धा आणि कृष्णा जन्मानिमित्त बाळगोपाळांसाठी वेशभूषा स्पर्धा आणि बाप्पा सेल्फी अशा या चार स्पर्धा आपण या ठिकाणी आयोजित केल्या होत्या. भरभरून लोकांनी त्यांना छान प्रतिसाद दिला आणि त्यातूनच काही आपण नंबर काढलेले आहेत. तर त्यांचा आज आपण इथे बक्षीस समारंभ केलेला आहे. आणि या कार्यक्रमाला आयोजित आपले ज्येष्ठ आपले भाजपाचे कार्यकर्ते गवारे साहेब आहेत, मगदूम साहेब आहेत, माझ्या कार्यकर्ता आहेत, माझ्या बूथ अध्यक्ष पारतवार ताई आहेत, लक्ष्मी म्हात्रे ताई, सुवर्णा मोरे ताई आणि माझ्या सगळ्या या सखी, माझे बाळगोपाळ, सगळे लहान मुलं सगळ्या इथे आल्याबद्दल मी सगळ्यांचे धन्यवाद करते. जय हिंद, जय maharashtra.